मनुस्मृतीचा मनुस्मृतीचा.
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काँग्रेस पक्ष, संयुक्त रिपब्लिकन आघाडी आणि इतर सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने शिक्ष राज्य शिक्षण मंडळामध्ये सर्व अभ्यासक्रम पहिली ते बारावीपर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये भागवतगीता आणि मनुस्मृतीचे काही श्लोक त्याचा समावेश करण्यात येणार असल्याची मोठी बातमी काल परवा आलेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत की ते आमचं निवेदन आमच्या भावना शासनाला कळवाव्यात. या मनुस्मृतीने देशाचं किती नुकसान केलं आहे ह्या देशातल्या सुज्ञ नागरिकांना ते माहीत आहे. एकीकडे मोदी म्हणतात की आम्ही संविधान बदलणार नाही, परंतु संविधान न बदलविता अशा प्रकारे ते संपुष्टात आणण्याचा तो एक भागच आहे. संविधान बदलू शकत नाही, कोणीही बदलवणार नाही. कोणताही पक्ष त्याला पाचशे जरी जागा मिळाल्या, अधिकार जरी असला देशाच्या पार्लमेंटमध्ये बहुमताच्या आधारावर संविधानामध्ये दुरुस्त्या मोठ्या प्रमाणात करता येतात, झालेल्या आहेत. परंतु या देशाची सामाजिक जी स्थिती आहे ती एवढी मजबूत आणि प्रबळ आहे. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांना मानणारा वर्ग हा संघर्ष करण्यामध्ये समोर असतो आणि म्हणून या मनुवाद्यांची हिंमत ती होणारच नाही. आणि जर मग ते करायचं असलं तर ते अशा छुप्या मार्गाने ते असं करतात. बघा, मनुस्मृतीचं एक उदाहरण देतो. खरं जर या शासनामध्ये हिंमत असेल तर त्यांनी संपूर्ण मनुस्मृती एकदा का या अभ्यासक्रमात समाविष्ट का करावी, जेणेकरून या देशातल्या नवीन तरुण पिढीला मनुस्मृती किती काळाकुट्ट तिचा इतिहास आहे, मानवतेला स्त्रियांना किती प्रकारची नीच वागणूक देणाऱ्या त्या मनुस्मृतीमध्ये नमूद केलेलं आहे. हे बघा, अध्याय क्रमांक चार मध्ये श्लोक एकशे अठ्ठेचाळीस आणि अध्याय क्रमांक पाच मध्ये एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे त्रेसष्ट आणि अध्याय क्रमांक नऊ मध्ये आठ ते त्रेपन्न ह्या कलमा वाचावं, माझी अशी विनंती, आव्हान आहे सर्वांना. त्याच्यामध्ये महिलांबद्दल एवढ्या नीच प्रकारचा उल्लेख केला आहे. आम्ही त्याचा अभ्यास केला आणि अभ्यास केला म्हणूनच आम्ही हा विषय हाती घेतला. कलमा असं मी इथे सांगायला तयार आहे, पण त्यांची भाषा ती एवढ्या खालच्या दर्जाची आहे की ते आम्ही या ठिकाणी का सांगत नाही, त्याचं कारण की आम्हाला शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचं, भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचे संस्कार पाडणारे आम्ही असल्यामुळे ती भाषा या ठिकाणी आम्ही नमूद करू शकत नाही. माझं या प्रसंगी सर्वांना आव्हान आहे, मग तो कोणताही पक्ष का असो ना, ज्यांना ज्यांना शाहू फुले आंबेडकर विचार मान्य असेल त्यांनी येणाऱ्या होऊ घातलेल्या अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होऊ नये यासाठी सर्वांनी संघर्ष केला पाहिजे. धन्यवाद.